आणि आज अतिरेक करून काय उपयोग नाही ना. मी बुवा मला जर काहीच बोलले नसतील, बुवांची सुरुवात आहे आणि आपण सगळेजण ओळखता की गोठणकर बुवा कुठल्या लेवलला बोलू शकतात किंवा गुंडू सावंत बुवा कुठल्या लेवलला बोलू शकतात. काय बुवा, एक लक्षात घ्या, तुम्ही मगाशी म्हणालात की पहिले आमचे दोघांचे संबंध फार ताणलेले होते. विषय तसा असतो ना, कोणी जर मर्मावर हात घातला असेल ना तर मग कोणी गप्प बसत नाही, लक्षात ठेवा, बरोबर ना? तू असो तर ऐकत नाही कोणी. मग जेव्हा आपल्याला समजतं आणि आपले मैत्रीचे संबंध वाईट केव्हा होतात बुवा, बाजूची आजूबाजूची लोक असतात, म्हणजे तुमच्या कोणाचेही असू दे, ती त्यांना कारणीभूत असतात, परंतु आपण हलक्या कानात असू नये. ह्या मताचा मी आहे. आता एवढं मोठं झालं तरी पण अजून कान आत्ता मोकळे झाले असं म्हणून, पण भारीच छान बुवा, रूपावळ वगैरे एकदम, म्हणजे तुमच्या गायनाबद्दल सलाम करतो मी तुम्हाला, काही विषय नाही, वाद नाही. एकदा पुनश्च तुमच्या बुवांसाठी टाळ्या वाजवा जोरदार. सन्माननीय बाळकृष्ण परब बुवा यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वागत करतोय. सांगितलं की पांडुरंगाच्या नामस्मरणात एवढी ताकद आहे की नामदेवासाठी परमेश्वराला त्या देऊळ फिरवावं लागलं, दगडाचे टाळ केले, दगडाचे टाळ फिरविले देऊळ. एवढी ताकद आपल्यामध्ये पाहिजे, लक्षात घ्या. आपण परमेश्वरासमोर गेलात ना की त्याला परमेश्वराला एकच सांगा, हे परमेश्वरा माझ्या आई वडिलांच्या मनातील इच्छा पूर्ण कर, तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होणार. कारण प्रत्येकाचे आई वडील हे आपल्या मुलाबाळांसाठीच करत असतात, परंतु आजची परिस्थिती वेगळी आहे. मायबाप प्रेक्षक, नाती तुटलेली आहे. पूर्वीचा काळ आठवा जरा, आताचा काळ आठवा, नाती तुटलेली आहेत. बापाचं आणि मुलाचं नातं राहिलेलं नाहीये. आज कॉलेजला जाणाऱ्या मुलाला जर बापाने चार दोन गोष्टी शिस्तीच्या सांगितल्या ना तर बापाच्या अंगावर मुलगा धावून येतो. ही परिस्थिती आजची, लक्षात घ्या. आपला बाप, आपली आई आपल्यासाठी किती काबाड कष्ट काढतायत, भले चार दोन वाक्य तुमच्यासाठी चुकीची वाटत असतील, पण त्या बापाच्या डोळ्यात अश्रू येईल असं कुठल्याही मुलाने किंवा मुलीने वागू नका. हे खरी आजची ह्या कलियुगातली गरज आहे आणि हेच भजनाच्या माध्यमातून दिलं पाहिजे ना. 28 युग पांडुरंग उभा राहिलाय, कुणाची वाट बघतोय? पुंडलिकाची. कोण पुंडलिक? आई बापाच्या गळ्यात दोरी, बायकोला खांद्यावर घेऊन फिरणारा तो पुंडलिक. आई वडिलांची महती जेव्हा त्याला कळली आणि पांडुरंग भेटीला आले तर पांडुरंगाच्या दिशेने वीट फेकली आणि त्या पांडुरंगाला आज 28 युग सत्य त्रेता द्वापार कली उभं केलंय. ह्या कलियुगात हा कली आता पुढे कल्की अवतार येणार आहे. नाती तुटलीत, बापाचं आणि मुलाचं नातं राहिलेलं नाही, आईचं आणि मुलीचं राहिलेलं नाही, भावाचं आणि बहिणीचं राहिलेलं नाही.
आणि याला एकमेव कारण मोबाईलचा झालेला अतिरेक आहे, लक्षात घ्या. पूर्वीच्या काळी जर एखादा वयस्कर माणूस समोर आला तर आपण रामराम करून त्याला काका कुठे निघालात, आजोबा कुठे निघालात असं सांगून आपण निघून जायचो. आता समोरून म्हातारा एखादा येलो तर कॉलेजला जाणारा किंवा एखादा तरुण विमलची पुडी फोडतो आणि म्हणतो एका हाताने हलवून खरी चाललं खाऊन. ही आजची परिस्थिती आहे. तुम्हाला काही अतिरेक वाटेल परंतु ही 100% सत्य परिस्थिती आहे, लक्षात घ्या. 500 वर्षानंतर प्रभू रामाची प्राण प्रतिष्ठापना 6 डिसेंबर कालची तारीख केली, बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन. आणि त्याच 6 डिसेंबरला 1992 साली बाबरी मस्जिद पाडली गेली. कोण जबाबदारी घ्यायला तयार नाही. बाळासाहेबांना विचारलं ज्यांनी बाबरी मस्जिदीची वीट काढली ते तुमचं आहे का? तर बाळासाहेब ठाकरे असे हिंदू रूप सम्राट एकच होऊन गेले. त्यांनी ठामपणे सांगितलं की जी वीट माझी बाबरीची पाडली तो माझा शिवसैनिक आहे, जबाबदारी घेतली. आणि त्या बाळासाहेबांमुळेच आज ताट मानेने आपण मराठ म्हणजे ह्या मुंबईमध्ये उभे आहोत, लक्षात ठेवा. आणि त्यांचं म्हणजे ही सत्य परिस्थिती आहे, हे आपण नाकारू शकत नाही. मगाशी तुम्ही ह्या लोकांनी करून ठेवले. मगाशी काशीराम परब बुवांची आठवण काढली, त्यांच्या पायाची धूळ आमच्या मस्तकाला. माझी भेट पण झाली शेवटच्या क्षणाला त्यांची. तुम्ही सांगितलं आवाजाचा तो परमेश्वराचा विषय आहे, पण अजूनही आज किती 12 12 12 आता जवळजवळ 14 वर्ष झाली व्हायला आले, तरी पण गणपती जवळ आला की स्टेटस एकच लागतो. तरुण असू दे नाहीतर कोणी असू दे, कोकणी माणसाच्या त्या मोबाईलवर स्टेटस लागतो बघा. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. काशीराम परब संसारामध्ये येऊन प्राण्या पुरुषत काढी थोडी, हरी रे हरिनामाची होडी. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात या कोकणात गणेश चतुर्थीच्या मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
एकदा काशीराम बुवांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. ज्या प्रभुरामाचं आपण मोठेपण करत असतो त्या प्रभुरामासाठी फक्त एक गाणं घेतोय आणि मग रूपावळीला सुरुवात करतो. श्रीराम जानकी बैठे हैं मेरे श्रीराम देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने, देख ले अपने, देख ले अपने, देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने दिल के नगीने में। मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए। सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे, सुख मिले ऐसे, सुख मिले ऐसे अमृत पीने में, सुख मिले ऐसे अमृत पीने में।
राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
देख ले
अपने दिल के नगीने में, देख ले अपने दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में।
रूप दावी कार्य आता, रूप दावी कार्य आता, सहस्र सकळी कांते समाधान, सकळी कांते समाधान,
सकळिकांचे समाधान, सकळिकांचे समाधान.
नाही देखिल्या वाचून, नाही देखिल्या वाचून,
नाही देखिल्या वाचून, नाही देखिल्या वाचून.
नृपदा भिकारी आता, नृपदा भिकारी आता.
फुटाच्या मंडीचा, फुटाच्या मंडीचा, फुटाच्या मंडीचा.
शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित
चक्र पद्मगदा गरुडा सहित तू गोविंदा. चक्र पद्मगदा गरुडा सहित तू गोविंदा.
बैल तुझे गाऊ गोखताय, शकुन गे माई सांगताय. बैल तुझे गाऊ गोखताय, उडवले गाऊ तुझे सोन्याने मडवीन पाव, उडवले गाऊ तुझे सोन्याने मडवीन पाव, पाऊल सांगत पाऊल सांगत घरात येती, बैल तुझे गाऊ गोखताय. आ आ आ
चक्र पद्मगदा गरुडा सहित तू गोविंदा. चक्र पद्मगदा गरुडा सहित तू गोविंदा.
नृपदा भिकारी आता, नृपदा भिकारी आता.
फुटाच्या मंडीचा, फुटाच्या मंडीचा, फुटाच्या मंडीचा.
अहो तुका म्हणे ज्ञाना, अहो तुका म्हणे ज्ञाना,
तुका म्हणे काना, तुका म्हणे काना.
नाम तुझे म्हणजे गुजरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा,
अहो तुका म्हणे नाथा, अहो तुका म्हणे नाथा.
नाम तुझे बरवेगा शंकरा. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा.
नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. ओ तुका म्हणे नाथा, ओ तुका म्हणे नाथा.
भूक लागली नयना,
भूक लागली नयना, भूक लागली नयना.
तुझा विचार आला, तुझा विचार आला.
बुधाच्या मंडीला, बुधाच्या मंडीला, बुधाच्या मंडीला.